LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
गणपती बाप्पा अरे आला रे आला अरे आला रे आला अरे गणपती बाप्पा
मोरया! गणपती आला, गणपती आला, मोरया,
अरे मंगल मूर्ती
मोरया,
अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
सांगलीत मुस्लिम बांधवांकडून गणेश मूर्ती प्रतिष्ठापना पंचवीस वर्षाची अनोखी परंपरा कायम. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात सर्वधर्म समभावाची जपणूक झाली. याच भावनेतून आजच्या संविधानिक भारतातही सर्व धर्मीयांना समान अधिकार मिळावेत या उद्देशाने मुस्लिम समाजाकडून सांगली शहरात एक अनोखी परंपरा जपली जात आहे. सांगलीतील गणेशनगर परिसरातील सरकार ग्रुप आणि दलित महासंघ मोहिते गट यांच्या वतीने मुस्लिम बांधवांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली. ही परंपरा सलग पंचवीस वर्षापासून सुरू असून यंदाही उत्साहात मूर्ती स्थापना करण्यात आली. याप्रसंगी डॉक्टर उत्तमदादा मोहिते उपस्थित होते. तसेच मंडळाच्या संस्थापिका ॲडव्होकेट मेरी मोहिते, मंडळाचे अध्यक्ष टिपू पटवेकर, तसेच इम्रान मुल्ला, सनाउल्ला बावचकर, युनुस युनुस कोल्हापुरे, जावेद मदारी, हमीद मदारी, मोहम्मद मदारी, तसेच नजीम मदारी, अकबर मदारी, अली नदाफ आदी मान्यवर व मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. मूर्ती आगमनाच्या वेळी सर्वांनी ढोल ताशाच्या गजरात गणरायाचे स्वागत केले. पुढील अकरा दिवस हा उत्सव पारंपरिक हिंदू विधीप्रमाणे साजरा होणार असून आरती, पूजापाठ याचे आयोजन सरकार ग्रुपमधील मुस्लिम बांधव स्वतः करतील. धर्मीय ऐक्याचे हे अनोखे उदाहरण पुढील पुढेही कायम राहावे यासाठी मंडळाने सातत्याने प्रयत्न सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केलाय.
जय भीम, जय शिवराय. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज व शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणारा आमचा महाराष्ट्र राज्य. आज आमच्या महाराष्ट्र राज्यामध्ये काही जातीवादी लोकांनी मुस्लिम व हिंदू समाजामध्ये दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होईल, दंगल कशी घडेल असा वारंवार लोकांमध्ये संदेश त्यांनी देत आहात. पण आज सांगली जिल्ह्यामध्ये एक अनोखा पहल आम्ही करत आहोत की सांगलीचे सरकार गणपती सरकार ग्रुपच्या माध्यमातून आज आम्ही मुस्लिम समाजा माध्यमातून मुस्लिम समाजा माध्यमातून आज आम्ही गणपतीची स्थापना करत आहोत व त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे त्यांचे नऊ दिवस जे काही त्यांची आरती असेल, पूजा अर्चना असेल, ती सगळी पूजा अर्चना करून आम्ही नऊ दिवस श्री गणपती बाप्पांचा आम्ही आज आम्ही इथं स्थापन केलेली आहे. तरी आज आम्ही या माध्यमातून एक संदेश देत आहोत की येणाऱ्या काळामध्ये हा जर असा कोणी दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करत असतील तर यांच्यासाठी हा एक चापकार आहे, लक्षात ठेवा. समाजकंटक त्यांना हा एक चांगला निरोप जाईल आणि आमच्या सांग इथून पुढे मुस्लिम समाजाच्या माध्यमातून गणपती स्थापना ही कायमस्वरूपी केली जाईल, मी असं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.